Kopara Athavanincha मध्ये आज आपण बघणार आहोत नवनाथ कथासार अध्याय ५ वा भूतावळीचा व वेताळाचा पराभव. वेताळाशी करारनामा. फलश्रुती. नवनाथ कथासारच्या या 5व्या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही घरात पिशाच्चसंचार होणार नाही. ती घरात असतील तर त्रासून निघून जातील. नवनाथ कथासार अध्याय ५ वा. हिंगळादेवीचे दर्शन घेऊन मच्छिंद्रनाथ बारमल्हार नावाच्या वनात गेला. तेथे एका गावात रात्री तो झोपला असता 12 वाजता एकदम खूप दिवट्या त्याला दिसल्या. मच्छिंद्रनाथाने उठून पाहिले. तेथे खूप भूते जमा झाली होती. लागलीच त्याने स्पर्शास्त्राचा मंत्र म्हणून भस्म फेकले. त्याबरोबर सर्व भूते जागच्या जागी खिळून बसली. त्यांना काहीच हालचाल करता येईना. त्यांची रोजची वेताळाकडे जाण्याची वेळ टळून गेली. पण त्यांचा काहीच इलाज नव्हता. इकडे वेताळाने सर्व भूते का आली नाहीत म्हणून चौकशी करता दुसऱ्या भूतांना बारामल्हार अरण्यात शरभतीरी पाठविले. ती तिथे येऊन पाहतात तो यांची अशी अवस्था झालेली. त्यांनी चौकशी केली तेव्हा तेथे शेजारी असलेल्या सिद्धाने हा प्रकार केला असे त्यांना समजले. लागलीच मच्छिंद्रनाथाकडे जाऊन ती भूते म्हणाली, महाराज, ही भूते पतित आहेत, त्यांना मोकळे करा म्हणजे ती आपापल्या मार्गाला जातील. पण तुम्ही मोकळी कशी राहिलात? मच्छिंद्रनाथाने त्यांना विचारले. आम्हाला वेताळाने इकडे पाठविले आहे. ही भूते आज आली नाहीत म्हणून वेताळाच्या आज्ञेवरून आम्ही शोध करण्याकरिता इथे आलो आहोत. मग तुम्ही वेताळाकडे जा आणि त्यालाच येथे बोलवा, मी या भूतांना आधी सोडणार नाही, मच्छिंद्रनाथ म्हणाला. मच्छिंद्रनाथाचे बोलणे ऐकून ती भूते वेताळाकडे परत गेली व त्यांनी ती सर्व हकीकत वेताळाला सांगितली. ते ऐकताच वेताळ भयंकर संतापला व त्याने सेवक पाठवून सर्व ठिकाणच्या भूतांना बोलावून आणले आणि वेताळासह सर्व भूते आपापल्या सैन्यानिशी मोठ्याने गर्जना करीत मच्छिंद्रनाथाकडे गेली. त्यांना पाहताच मच्छिंद्रनाथाने वज्रास्त्र मंत्र जपून आपल्या भोवती एक रेष ओढली आणि वज्रशक्ती आपल्या डोक्यावर धरली. त्यामुळे भूतांना त्याच्याजवळ जाता येईना. भूतांनी डोंगर झाडे आणून नाथाच्या डोक्यावर टाकली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. सर्व शस्त्रे व अस्त्रे यांचे प्रयोग केले, पण ते सर्व फोल ठरले. मग मच्छिंद्रनाथांना स्पर्शास्त्र मंत्रून सर्व भूतांना एके जागी खिळवून टाकले.
त्या भूतांत महिषासूर, भगंदा, झोटिंग, वावरा, मुंजा, खेळता व धुळोवान हे 7 नायक होते. ते मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढायला केव्हा मिळतात हे पाहत होते. पण त्याने दाननाथ मत्सन मलिमल, मुचकुंद, मृदू, मरू, कुंभक, वळजेठी व त्रिपूर असे 7 दानव निर्माण केले. मग त्या 7 दानवांची व 7 भूतनायकांची दिवसभर लढाई झाली. शेवटी भूतनायक जर्जर होऊन अदृश्य झाले. शेवटी मच्छिंद्रनाथाने वासवशक्ती सोडल्यामुळे वेताळ बेशुद्ध होऊन पडला. तेव्हा त्याने सरळ मच्छिंद्रनाथाला शरण जाण्याचे ठरविले. वेताळ म्हणाला, तू आज आमचे सगळ्यांचे प्राण वाचव. आम्ही तू सांगशील ते काम करू आणि तुझी सगळीकडे प्रसिद्धी करू. आम्ही सगळे मिळून तुझे दूत म्हणून राहू, पण आम्हाला जीवदान दे. त्याचे हे बोलणे ऐकून मच्छिंद्रनाथाला दया आली. तो म्हणाला, मी साबरी विद्येवर कवित्व केले आहे, तर त्यामध्ये जो मंत्र असेल त्याप्रमाणे मंत्र पाठ करणाऱ्याचाही मंत्र सफल झाला पाहिजे. मंत्राच्या सिद्धतेची वेळ ग्रहणामधली मी कायम केली आहे. त्याप्रमाणे तुम्ही वागले पाहिजे. सर्वांनी त्याप्रमाणे वागायचे कबूल केल्यावर मच्छिंद्रनाथाने प्रेरक अस्त्राची योजना करून त्यांना मोकळे केले. सर्वांनी मच्छिंद्रनाथाची स्तुती केली आणि ते त्याचा जय जयकार करून आपापल्या जागी गेले. नवनाथ कथासार 5वा अध्याय समाप्त. फलश्रुती. या अध्यायाच्या नित्य वाचनाने वा केवळ श्रवणानेही घरात पिशाच्चसंचार होणार नाही. ती घरात असतील तर त्रासून निघून जातील.